आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 10वीची परीक्षा येणार आहे आणि मुंब्रा कौसामध्ये मराठी थोडक्यात वीक आहे लोक मुलांची. आणि मला असं वाटलं होतं की फक्त 200-500 स्टुडंट्स येईल, पण more than 2000 students are here. तिन्ही फ्लोअर बुक झालेले आणि ओव्हरलोड झाले. आमच्या पूर्ण लक्ष राहणार आहे एज्युकेशनवर काम करायचं आहे आम्हाला. आम्ही अगोदर पण सांगितलं होतं, इलेक्शनच्या वेळी पण सांगितलं होतं की मी, माझी संस्था आणि माझी पार्टी आम्ही एज्युकेशनवर, शिक्षावर जास्त जास्त काम करणार आहे. आणि आता जस्ट जानेवारीमध्ये इलेक्शन झालं, रिझल्ट आला, तुमच्या सगळ्यांची आशीर्वादमुळे आम्ही जिंकून आले. तर माझा पहिला कार्यक्रम आहे मराठी काउन्सिलिंगच्या मराठी सेमिनार. बोर्डच्या पहिला पेपर मराठीचा आहे आणि मुलांना खूप त्रास होतोय मराठीमध्ये. तर आमचं लक्ष होता की मुलांना काहीतरी चांगलं करून देऊ आपण, त्यांची हेल्प करू मराठीमध्ये. आणि आता जस्ट मी अनाऊन्स पण केलंय की ज्यांनी चांगले मार्क्स स्कोअर केले, ज्यांचा चांगला पर्सेंटेज आला, MSP care foundation त्यांना फेलिसिटेट पण करणार आहे, त्यांना सोशल मीडिया एक्नॉलेजमेंट पण देणार आहे आणि त्यांना गिफ्ट पण देणार आहे. तर कसं आहे की मुलांना मोटिवेशन बूस्ट होईल त्यांचं म्हणून.
मॅडम, जसं की 10वी आणि 12वी परीक्षा आली की मुलं घाबरतात, त्याच्यासाठी काय सर्व परीक्षा तुम्ही घेणार का?
काय
सर्व परीक्षा म्हणजे आधी काही त्यांना अभ्यासासाठी मदत करणार आहे का?
हा मदत नाही तर काय आहे त्यांचं
म्हणजे ते दहावीचं.
प्री एक्झाम वगैरे मुलं घाबरतात.
10वीचा झालाय. हो, आता तर कसं आहे की प्री एक्झामचा वेळ गेली, आता डायरेक्टली एक्झाम होणार आहे. मग त्यांच्यासाठी आम्ही मराठी सेशन घेतलेला. पण एक्झाम झाल्यानंतर आमचं लक्ष आहे की आम्ही करिअर काउन्सिलिंग या करिअर.